नमस्कार, मी Yogesh Patil, M I T World Peace University School of Education आणि एम I T राष्ट्रीय सरपंच संसद यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र आळंदी येथे एकोणीस जुलै ते वीस जुलै या वीस जुलै दोन हजार पंधरा या कालावधीत महाराष्ट्र वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचा प्रमुख समन्वयक म्हणून मी आपल्या समोर ही माहिती सादर करतो. एकोणीस आणि वीस जुलैला दोन दिवस आयोजित करण्यात आलेल्या या गोलमेज परिषदेसाठी महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून प्रातिनिधिक स्वरूपात निवडक पन्नास ज्येष्ठ कीर्तनकारांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या चौतीस जिल्ह्यातून शंभर सरपंचांना देखील या परिषदेसाठी निमंत्रित करण्यात आलेले आहे. एकविसाव्या शतकामध्ये वारकरी संप्रदायाच्या कार्याचं स्वरूप कसं असणार आहे, त्याच्या समोरचे समस्या काय असणार आहेत, आव्हानं काय असणार आहेत आणि त्या आव्हानं आणि समस्यांचं निराकरण करण्यासाठी काय उपाययोजना आपल्याला तयार करता येईल, त्या संबंधात काय कृतिशील संभाव्य असा आराखडा काय तयार करता येईल, याविषयी या गोलमेज परिषदेमध्ये हे कीर्तनकार आणि सरपंच एकत्रितपणे विचारमंथन करतील. एम I T Pune शिक्षण संस्था समूहाचे कार्याध्यक्ष, M I T school of गव्हर्नमेंटचे प्रणेते डॉक्टर राहुलजी कराड यांच्या चिंतनातून ही वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषदेची संकल्पना साकार होते आहे आणि ही संकल्पना कृतिशीलरित्या पुढे नेण्यासाठी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे विद्यमान अध्यक्ष, ज्येष्ठ संत साहित्याचे अभ्यासक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सदानंदजी मोरे हे देखील राहुल कराड साहेबांबरोबर ही संकल्पना साकारण्यासाठी समर्थपणे साथ करतायत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र महाराष्ट्रातील ज्येष्ठ कीर्तनकारांपैकी चौदा ज्येष्ठ कीर्तनकारांची मार्गदर्शक सुकाणू समिती या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गठीत करण्यात आलेली आहे. त्या चौदा कीर्तनकारांचं समितीचं देखील या कार्यक्रमाच्या यशस्वीतेमध्ये होण्यामध्ये करण्यामध्ये अतिशय मोठं योगदान आहे. निश्चितपणे वारकरी संप्रदायाच्या प्रबोधनाला सहाय्यभूत होईल असा आराखडा या कीर्तनकार परिषदेमध्ये तयार होईल आणि तो सर्वांना उपयोगी पडेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
नमस्कार. या दोन दिवसीय महाराष्ट्र वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषद या परिषदेचं उद्घाटन माहिती व तंत्रज्ञान व सामाजिक कार्य विभागाचे मंत्री माननीय श्री आशिषजी शेलार यांच्या हस्ते होणार आहे आणि या कार्यक्रमाचा समारोप राज्याचे अन्न व औषधे प्रशासन विभागाचे मंत्री श्री नरहरी झिरवळ यांच्या प्रमुख उपस्थितीतून होणार आहे. हा कार्यक्रम सगळ्यांसाठी निशुल्क आहे. जास्तीत जास्त पुण्यातल्या लोकांनी, पुण्यातल्या बाहेरच्या लोकांनी या कार्यक्रमाला यावं अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. तारीख आहे एकोणीस आणि वीस जुलै, श्री क्षेत्र आळंदी येथील जी doctor Vishwanath Karad M I T world peace school याच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होतो आहे. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
मी डॉक्टर यशोधन किसन महाराज साखरे या अखिल महाराष्ट्रातल्या कीर्तनकारांची जी गोलमेज परिषद आयोजित केली जाते त्या संबंधाने आपल्या सगळ्यांना विनम्र आवाहन आहे की येत्या एकोणीस आणि वीस जुलै रोजी आळंदीमधील एम I T स्कूलमध्ये, M I T world peace स्कूलमध्ये या कीर्तनकार गोलमेज परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या कीर्तनकार परिषदेमध्ये परिषदेमध्ये अनेक सरपंच, महाराष्ट्रामधले कीर्तनकार, महाराष्ट्रामधले थोर वैज्ञानिक सहभागी होणार आहेत. तर यांचं जे विचारमंथन होणार आहे, या विचारमंथनाचं प्रत्यक्ष दर्शन घेण्याकरता, या विचारमंथनाचं साक्षी होण्याकरता आपल्या सगळ्यांना निमंत्रण देतो की या गोलमेज परिषदेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि तमाम सामान्य जनतेला सुद्धा सहभाग घेण्याकरता, ऐकण्याकरता ही गोलमेज परिषद खुली आहे. म्हणून सर्व महाराष्ट्रामधल्या मंडळींना विनम्र आवाहन आहे की आपण या गोलमेज परिषदेमध्ये काय चर्चा होते ती ऐकण्याकरता आपण अवश्य यावं असं सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.